भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे राजस्थानचा पदार्थ म्हणजे डाळ बाटी. डाळ बाटी सोप्या पद्धतीने आज दाखवणार आहे. तर बरेच पदार्थ तुम्ही बघून बघून ते तेच कंटाळला असाल, तर आज युनिक तुमच्यासाठी आणलेले आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेऊ, अर्धा त्यात थोडंसं कसुरी मेथी घालून घेऊ, एक मोठा चमचा बारीक रवा घालून घेऊ आणि अर्धा चमचा मॅगी मसाला घालून घेऊ. मॅगी मसाला ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता घालू त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा. थोडंसं हातावरती ठेवायचं आहे आणि क्रश करून घ्यायचं आहे. त्याचा अरोमा जे आहे खूप सुंदर येतो आणि पचनास हलका आहे, ओवा म्हणून घातला जातो. आता या गव्हाच्या पिठामध्ये ओवा घालून घेऊ. आता घालू त्याच्यामध्ये खायचा सोडा अर्धा चमचा आणि दोन मोठे चमचे मोहन घालून घेऊ. जे तुपाचं मोहन घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेऊ. आता हे चांगलं मोहन जे आहे ह्या पिठाला चोळून घेऊ अशा पद्धतीनं. आता हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे, मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून झालेलं आहे. ह्याचा लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि असा हातावरती ठेवायचा आहे. गोल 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 फिरवून घे त्याचा गोळा तयार करायचा आहे. आता ह्याची वाटी तयार करून घेऊ. जसं मोदकाला मोदकाची आपण पारी करतो त्याचप्रमाणे ह्याची पारी करून घ्यायची आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने ही पारी तयार करून घ्यायची आहे. जे बटाट्याचं सारण केलं होतं आपण आता ह्याच्यामध्ये भरून घेऊ. ह्याच्यामध्ये वाटाण देखील घालू शकता त्या सारणामध्ये, तर मी नुसता बटाट्याचंच घेतलेलं आहे. आता हे चांगलं भरून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा ह्याचं तोंड बंद करून घेऊ व्यवस्थित. अशा पद्धतीने बाटी बनवून घ्यायची आहे. आता हे त्याच्यामध्ये सारण घालून हे तोंड व्यवस्थित बंद करायचं, जेणेकरून त्यातलं सारण बाहेर येऊ नये म्हणून. आता हे बंद करून झालेलं आहे ना, हातावरती पुन्हा एकदा ठेवायचं आणि गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या बाट्या बनवून घेऊ. आणि बऱ्या जाता जाता एक तुम्हाला टिप्स देते का, बऱ्याच लोकांचं ना डोकं दुखतं आणि ते डोकं थांबत नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, खडे मीठ असतं ना घरी, ते मोठा एक खडा घ्यायचा आहे आणि तोंडामध्ये धरायचं आणि एक एक थोड्या वेळासाठी धरायचं आणि जे लाळ येते ते थुंकायची, गिळायची नाही आहे आणि काही सेकंदातच तुमचं डोकं थांबून जाईल. बघा असं करून नक्की तुम्हाला फरक पडेल. आता ह्या अशाच बाट्या बनवून तयार झालेल्या आपण आता काय करायचं, आप्या पा आप्याच्या खणांना तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा बाट्या त्याच्यामध्ये ठेवून देऊ आणि उलटून पलटून व्यवस्थित खरपूस ह्या भाजून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं. आणि लगेच भाजल्या जातात, फार असा वेळ लागत नाही. आणि राजस्थानमध्ये कसं ते निखाऱ्यावरती भाजलं जातं, त्याची एक टेस्ट वेगळीच असते. आणि हा चुरायचं आणि चुरल्यानंतर त्याच्यामध्ये तूप आणि हे जे डाळीची आमटी बनवलेली असते ती घालायची आणि गरमागरम खायचे, मस्त लागते. आणि आता हे उलटून पलटून आता ह्या भाजून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या तयार झालेल्या बाट्या ज्या आहेत आपण डिशमध्ये काढून घेऊ. गरमागरम बाट्या आपल्या तयार झालेल्या आहेत, एकदम मस्त फुललेले आहेत आणि कुसकुशीत झालेल्या आहेत.
आणि त्याच्याबरोबर साईडला हा रस्सा बनव जे डाळीचा रस्सा बनवला होता तो देखील ठेवून घेऊ. आणि मस्त लागतं हे डाळीच्या रस्स्याबरोबर, नक्की करून बघा. आता हे रस्सा देखील तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचा रस्सा आहे, तुम्हाला चमच्याने दाखवते. मस्त ह्याला थोडंसं तूप लावून घेऊ. हे पहा, आता तूप लावून झालेलं आहे बाटींना सगळ्या, तुपाशिवाय मजा नाही. आणि हे पहा मस्त हा रस्सा आहे आणि गरमागरम आपली बाटी तयार आहे. तुम्हाला फोडूनही दाखवते, एकदम मस्त खुसखुशीत झालेले आहे. हे पहा. आणि माझे रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.